महापालिकेच्या सात हजार पाचशे घरांच्या प्रकल्पग्रस्त वसाहती विरोधात मुलुंड पूर्व येथे रविवारी म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन आंदोलन केले. या प्रकल्पामुळे मुलुंडच्या मूलभूत पायाभूत सुविधांवरती प्रचंड ताण निर्माण होणार असून नागरिक आणि तज्ज्ञांशी विचारविनिमय न करता हा प्रकल्प पालिकेने मंजूर केला आहे. त्यास विरोध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजक ॲडव्होकेट सागर देवरे यांनी Maha eighty three daily न्यूजकडे आपली प्रतिक्रिया मांडली.
बेसिकली तुम्ही लक्षात घ्या की मुलुंडमध्ये साडेसात हजार पी ए पी म्हणजे प्रकल्प बाधितांसाठी घरं बनवत आहेत. एका घरात पाच हा आकडा जर पकडला तर चाळीस ते पंचेचाळीस हजार लोकांची इथे भर पडणार आहे. मुलुंड पूर्वाची लोकसंख्या ही सव्वा ते दीड लाख आहे आणि अशा ह्याच्यात जर एवढ्या मोठ्या लोकसंख्या एका सहा एकरच्या छोट्याशा भूखंडावर आली तर केवढा मोठा ताण निर्माण होणार आहे. आणि सर्वात मोठा गोष्ट सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा प्रकल्प तर प्रकल्प धारावीचा प्रकल्प पण आमच्या परत माती मारला जातोय. त्यामुळे मुलुंडकरांचं हेच मागणं आहे की आम्ही काय डम्पिंग ग्राउंड आहेत का की मुलुंडमधलं मुंबईतल्या इतरत्र सर्व गोष्टी आणायच्या आणि आमच्या माथ्यावर मारायच्या. हे मुलुंडकर कधीही खपून घेणार नाही. हा प्रकल्प हा अनधिकृत प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये प्रचंड अनधिकृत गोष्टी आहेत, इलिगल गोष्टी आहेत ज्या आम्ही बॉम्बे हायकोर्टसमोर मांडलेल्या आहेत आणि आता आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा जातोय. परंतु हे सरकार हे बहिरं आहे आणि त्यांना कुंभकर्णाची झोप घेतलेली आहे. त्याच्यामुळे जागा करण्यासाठी आज मुलुंडकरांनी हा आवाज दिलेला आहे आणि मला खात्री आहे की या मोर्चानंतर हे सरकार खडबडून नक्कीच जागा होईल. आज शांततेने मोर्चा आहे, याच्या पुढचा मोर्चा शांततेने नसेल एवढं मी आपल्या माध्यमातून सांगतो. की निवडणुकीच्या काळात अनेक यांनी सांगितलं की आम्ही तुमचं वकीलपत्र घेऊ, आज ते कुठे आहेत वकीलपत्र घेणारे? अनेकांनी सांगितलं एक इंचही जागा देणार नाही, एक इंच नाही सहा एकर दिली आहे, धारावीची दोनशे त्रेपन्न एकर जागा दिलेली आहे. हे फक्त निवडणुकीसाठी त्यांनी जुमला केलेला होता. जसा पंधरा लाखाचा जुमला होता हा सुद्धा तो जुमला होता. लोकांना मूर्ख बनवत आहेत, परंतु मुलुंडची जनता ही सुशिक्षित सुजाण आहे, ही या जुमल्यांना बळी पडणार नाही आणि नक्कीच याच्या पुढचा आंदोलनाचा जो आमचा पवित्रा असेल तो आक्रमक असेल एवढं नक्की. विरोध हा आहे की तुम्ही लक्षात घ्या ना की मुंबई महानगरपालिकेचा साडेसात हजार घरं जी पी ए पी जी बनत आहेत ती मुलुंडमध्ये बनत आहेत, भांडूपमध्ये बाराशे, विक्रोळीमध्ये हजार, म्हणजे ईस्टर्न सबबमध्ये अकरा हजार घरं बनत आहेत. आणि का कोणासाठी आहेत तर स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज आणि रस्त्यांच्या कामांसाठी. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळीकडे फिरता, तुम्हीच मला सांगा की मुंबईच्या ईस्टर्न सबबमध्ये एवढी कामं तरी सुरू आहेत का की अकरा हजार प्रकल्पबाधित घरं असतील? तर त्याच्यामुळे ही घरं कोणासाठी बनतायत याचा अनेक्शर तयार नाही, याच्यामध्ये कोण राहायला येणार आहेत याची काही खात्री नाही. फ्युचर डेव्हलपमेंट एवढंच सांगून ही वेळ मारून नेत आहेत आणि हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. चार हजार करोडचा प्रोजेक्ट आहे, साडेसात हजार घरं अख्ख्या आमच्या म्हाडा कॉलनी जी आहे तिथे चार हजार घरं नाहीत. आज या एवढ्याशा भूखंडावरती साडेसात हजार घरं येत आहेत. म्हणजे तुम्ही हिटलरचे जर पिक्चर बघितलं असेल त्याच्यामध्ये जे खोपटे दाखवले ना त्याच्यापेक्षा बत्तर इथे लोक राहायला येतील. त्याच्यामुळे त्यांचंही जीवन जीवन इथे विस्कळीत होणार आणि आमचंही. त्याच्यामुळे आम्ही तरी हा मोर्चा नाही, ढाल आहे, हा प्रोजेक्ट इकडे होणारच नाही.